जे ज्या पद्धतीने बारा लहान मुलं गेली आहेत तो त्याचा जबाबदार कोण आहे? ते महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही खटला भरणार आहोत. शिक्षण हे मिळाल, शाळा तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळा प्रायव्हेट करणार, तुम्ही मंत्रालय प्रायव्हेटायझेशन करणार, मग सरकार काय करणार? आणि याच्या पूर्ण विरोधात आम्ही ताकदीने लढणार आहोत. संविधानाने चालतो, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन या सरकारने काही केलं तर त्यांना आम्ही रस्त्यावर उतरू, कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण ह्या राज्याच्या युवा पिढीवर अन्याय होऊ देणार नाही.
आणि कॅबिनेट बैठकीला अजित पवार गैरहजर होते आणि सोबतच आता फडणवीस आणि शिंदे दिल्लीला रवाना झालेले आहेत. अजितदादा गेले, नेमकं राज्यात काय घडतंय?
मला नाही माहिती बाबा, मी तुमच्याचकडून ऐकते. मी नांदेड आणि औरंगाबादच्या मध्ये इतकी व्यस्त आहे या सगळ्यामध्ये, आणि आम्ही ठरवलेलं आहे की या सरकारच्या विरोधात खटलाच भरायचा आम्ही.
दोन मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री असताना एकटे उपमुख्यमंत्री गेलेले आहेत, दादा गेले नाही.
मला माहिती नाही, मी तुमच्याचकडून ऐकते.
आता तुम्ही म्हटलं की तीन महिन्याचं ट्रिपल इंजिन सरकार आहे, तीन महिने तीन ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि एक घटक फडणवीसांना भेटला आहे.
हा,
तीन महिने हनीमून देखील पूर्ण झालं. नेमका टोन
अशा बातमी आली आहे माझ्याकडे, कुठल्या तरी चॅनलवरच आली आहे की नाराजी आहे म्हणून.
कोण घटक आणि कोण नेता तो?
तुम्ही बघा, तुम्ही बातम्यांमध्ये आहे.
ताई, तीनशे चारचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता देशमुख सरांनी केलेली आहे, तुम्ही काय सांगाल त्यावर?
हो, नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्णय घेतलेला आहे की ज्या पद्धतीने अमानुष पद्धतीने आणि या सरकारचं नियोजन नसल्यामुळे या जे पन्नास लोक म्हणजे घाटी असेल, रुग्णालय आणि नांदेड असेल, ते जे ज्या पद्धतीने बारा लहान मुलं गेली आहेत तो त्याचा जबाबदार कोण आहे?
नांदेड सर.
ते महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही खटला भरणार आहोत. आणि या माणुसकीच्या नात्याने भाषणात भेटेल.
ताई ताई आपण ताई आपण हो
अच्छा, आशिष दादा समजून सांगतील आमच्या
मी बोलतो.
ताई आपण कंत्राटी कंत्राटीकरणासंदर्भात आणखी जे आंदोलन तेज करणार आहात आणि कशा पद्धतीने याला विरोध करणार आहे?
कुठल्या पद्धतीने आम्ही आम्ही पूर्ण ताकदीने या कंत्राटी पद्धतीने हे जे सरकार, मग शाळा असेल किंवा सरकार असेल, याच्या विरोधात आम्ही लढणार आहोत.
हॅलो,
हे संविधानाचा अपमान आहे. मग कंत्राटी पद्धतीने सरकार, मग पब्लिक कमिशन कशासाठी आहे? पब्लिक सर्व्हिस कमिशन कशासाठी आहे? आणि संविधानामध्ये शिक्षण हे मिळाल, शाळा तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळा प्रायव्हेट करणार, तुम्ही मंत्रालय प्रायव्हेटायझेशन करणार, मग सरकार काय करणार? आणि याच्या पूर्ण विरोधात आम्ही ताकदीने लढणार आहोत. हे चालणार नाही. हे देश संविधानाने चालतो, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन या सरकारने काही केलं तर त्यांना आम्ही रस्त्यावर उतरू, कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण ह्या राज्याच्या युवा पिढीवर अन्याय होऊ देणार नाही.
तीन जागा मागणार आहे ते तुम्ही विधानसभेच्या अमरावतीत.
ना, चर्चा आहे महाविकास आघाडी आणि इंडियाची चर्चेमध्ये आम्ही चर्चेला सगळं घेऊ, चर्चेतून झाल्यावर तुम्हाला कळवू. आम्ही काय मागणीचं वगैरे असं काही ठरवलेलं नाही. बघूया ना,
ठीक आहे.
ताई, अमरावती लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी घेणार का?
बघूया ना, चर्चा तर होईल ना, चर्चे.